नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये तारापूर या ठिकाणी. तारापूर हे अंबाबाईचं तीर्थक्षेत्र आहे आणि अंबाबाईच्या दर्शनासाठी आम्ही सगळे फॅमिली कुटुंब जे आहे आमचं या ठिकाणी आलेले आहे. भाऊसाहेब आमच्यासोबत आहेत आणि फार छान वाटत आहे. अप्रतिम असा आमचा अनुभव राहिलेला आहे. काय सांगावं, फार छान निसर्ग आहे, गर्दी तेवढीच आहे, घाम बी फार यायला लागलाय. जिकडे तिकडे चोहीकडे सदाहरित असं वातावरण आहे. केळीची सौंदर्यशील अशी बाग आहे आणि चालता चालता नाकी नऊ आलेले एवढं मात्र खरं आहे. पण अनुभव छान होता. इथला छान प्रसाद घेऊन अतिशय मनाला आत्मिक समाधान असं लाभलेलं आहे. अमृततुल्य असा प्रसाद इथं भेटलेला आहे, त्याबद्दल तर काही वादच नाही. पण आमचे भाऊ सुद्धा आमच्या सोबत आहेत. भाऊंना विचारा, भाऊ कसं वाटलंय?
खूप मन प्रसन्न झालं या ठिकाणी येऊन. माताराणीचं दर्शन या ठिकाणी घडलं, ते खरंच आपलं भाग्यलिखित असावं. बस, एवढंच बोलेल मी, जास्त काही बोलू शकणार नाही.
आता कसं झालंय मित्रांनो, भाऊ एकतर आले पुण्यावरून, अर्थातच फार लांबून 24 तासाचा असा अविरत प्रवास करून इथं आलेले आहे. फार भाऊची झोप काय जास्त झाली नाही, भाऊला उचलून गाडीत घालून इथं दर्शनाला आणलं. छानपैकी दर्शन झालं. आहा, केळाची चिप सुद्धा खाल्ली आहेत आणि काय काय खाल्लंय त्यासनी काय जास्त मी विचारणार नाही, कारण बोलण्याच्या अवस्थेत तेवढे ते नाही आहेत. पण बघताना अनुभव फार छान होता. आमच्यासोबत काय आम्ही एकटे नव्हतो, याशिवाय आमची फॅमिली सुद्धा पाठीमागं होती. अडचण नाही. भाऊंना पुन्हा एकदा विचारा, कसं वाटलं एकदा दर्शन झाल्यावर?
खूप चांगलं वाटलं, मन प्रसन्न झालं, थकवा संपूर्ण दूर झाला. आणि ते म्हणतात ना की ह्याची देही याची डोळी, आज मी माताराणीचं दर्शन घेऊ शकलो, खरंच हे भाग्यलिखित आहे. बस.
मित्रांनो, तुम्हाला सुद्धा यायचं असलं तर आवर्जून ह्या देवीच्या दर्शनाला या. बुलढाणा जिल्ह्यामध्ये तारापूर फार छान अप्रतिम असं हे ठिकाण आहे. निसर्गरम्य वातावरण या ठिकाणी आहे. कुठलेही या ठिकाणी आकडा विकडा भव्यदिव्य अशी काही गर्दी सुद्धा या ठिकाणी नाही. तर मला असं वाटतं तुम्ही सुद्धा दर्शन घेतलं पाहिजे.
आणि नक्कीच खूप छान वाटेल तुम्हाला या ठिकाणी आल्यानंतर.
हा, अगदी
निसर्गरम्य असं ठिकाण आहे, निसर्गाच्या सानिध्यात असलेलं, चोही बाजूला डोंगररांगा असलेलं हे ठिकाण.
अगदी अप्रतिम वातावरण आहे. तुम्ही सुद्धा या ठिकाणी दर्शनाला या. आम्ही सुद्धा सहपरिवार सहकुटुंब या ठिकाणी दर्शनाला आलेला आहे आणि छानपैकी दर्शन झालेलं आहे. इथं मी काही एकटा सुद्धा आलेलो नाही, आमची धर्मपत्नी या सुद्धा ठिकाणी आलेले आहेत आणि अर्धांगीला सुद्धा तिला सुद्धा या दर्शनाला मी या ठिकाणी आणलेला आहे. कसं वाटलं तुला अंबाबाईचं दर्शन घेऊन?
येथील वातावरण हे अतिशय शानदार आहे आणि या ठिकाणी येऊन खूप मन असं प्रसन्न झालेलं आहे.
मन प्रसन्न झालेलं आहे, पण चालताना नाकी नऊ आले. अर्थात नाही, देवाच्या नावाने चांगभलं. असू दे, अंबाबाईचं दर्शन झालं ही फार मोठी गोष्ट आहे. आता मी सुद्धा पळत निघालेलो आहे. काय सांगावं, गाडी उभी आहे आमची आणि फार फार तुम्हाला सांगतो मित्रांनो, अवघड झालेलं आहे. चालून चालून फार जीव मोठा कुठे चाललेला आहे बघा. चला, या ठिकाणी मी आता थांबतोय. फार छान वातावरण आहे, निसर्गरम्य असं वातावरण आहे. आम्ही सगळे आलो, तुम्ही या. जास्त काही घ्या करून.
सरते शेवटी पुन्हा एकदा सर्वांचा नमस्कार, बाय बाय.
चला मित्रांनो, जय माता दी.